नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
घाटकोपर येथील यशवंत खोपकर यांना समाजभूषण पुरस्कार, तर मायेची सावली एक हात कर्तव्याच्या संस्थेला उत्कृष्ट संस्था पुरस्कार 2024 जाहीर. प्रेरणा फाउंडेशन व प्रेरणा नाट्यमंडळ रंगमंच महाराष्ट्रतर्फे दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्था यांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून वेगवेगळे पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येतो. यावर्षी ग्रामीण तसेच शहरी भागातील गरजू व्यक्ती, विद्यार्थी, रुग्णांना, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक यांना सातत्याने मदतीचा हात देत वैद्यकीय उपचारासाठी सहकार्य करणाऱ्या विक्रोळी पार्क साईट येथील समाजसेवक मुक्त पत्रकार यांना प्रेरणा फाउंडेशन व प्रेरणा नाट्यमंडळ रंगमंच महाराष्ट्र संस्थापिका अध्यक्ष प्रेरणा दीप्ती गावकर, वैभव कुलकर्णी व सर्व पदाधिकारी, सदस्य आणि सभासद यांच्या उपस्थितीत सन 2024 वर्षाचा राज्यस्तरीय महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार 2024 सौ दीप्ती वैभव कुलकर्णी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या शुभहस्ते देऊन सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कार समारंभात यशवंत खोपकर यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार, तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या त्यांच्या शिवसेना उबाठा प्रणीत मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेला राज्यस्तरीय महाराष्ट्र उत्कृष्ट संस्था पुरस्कार 2024 देऊन गौरवण्यात आलं. रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी श्री बल्लाळेश्वर मंगल कार्यालय, भारत कॉलेज रोड, हेंद्रेपाडा, बदलापूर पश्चिम येथे हा पुरस्कार सोहळा पार पडला. या पुरस्कार सोहळ्यासाठी संस्थेने सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता, साहित्य, वैद्यकीय, क्रीडा आदींचा समावेश केला होता. सामाजिक कार्यक्षेत्रातून यशवंत खोपकर यांना समाजभूषण तर त्यांच्या संस्थेला उत्कृष्ट संस्था पुरस्कार दिला गेला. गेली अनेक वर्ष यशवंत खोपकर आणि त्यांची संस्था पदाधिकारी, सदस्य, सभासद आणि हितचिंतक मुंबईसह मुंबई पूर्व, पश्चिम, उपनगर, ठाणे, पालघर आणि रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना, दिव्यांग, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक विविध रुग्णालयात उपचार मिळवून देण्यासाठी सेवा कार्य करीत आहेत. तसेच दिव्यांग रुग्णांना कृत्रिम हात पाय देऊन त्यांना स्वबळावर उभे करण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. यशवंत खोपकर आणि मायेची सावली एक हात कर्तव्याचा संस्था यांना या सेवा कार्यासाठी यापूर्वीही विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांच्या याच कार्याचं कौतुक म्हणून त्यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार आणि राज्यस्तरीय महाराष्ट्र उत्कृष्ट संस्था पुरस्कार 2024 देऊन गौरवण्यात आलं, असे आयोजकांकडून सांगण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणीत मायेची सावली एक हात कर्तव्याचा संस्थापक अध्यक्ष यशवंत विठ्ठल खोपकर, संदीप चांदिवडे सचिव, दौलत वेल्हेकर संचालक, वसंत घडशी कार्यालय प्रमुख, मेघा सावंत, वनिता वायकर, राजेंद्र पेडणेकर, शरद धाडवे, सागर इंगळे उपस्थित राहून यांचाही सत्कार प्रेरणा फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.